हॅलो फ्रेंड्स, आज मी शेअर करणार आहे नारळाच्या दुधातील मालवणी व कोकणी पद्धतीने पापलेटचं कालवण. इथे एक पापलेटचे तुकडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यात अर्धा चमचा हळद व अर्धा चमचा मीठ लावून चोळून घेऊयात. आणि दहा पंधरा मिनिटे मुरवत ठेवूयात. आता नारळाचं दूध बनवायला घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात एक वाटी ओले खोबरे व एक वाटी पाणी घालून बारीक वाटून घेऊयात. खोबरं बारीक वाटून झालेलं आहे, ते आता स्टीलच्या गाळणीने गाळून घेऊयात. स्टीलची गाळणी नसेल तर सुती कपड्याने किंवा चहाच्या गाळणीने सुद्धा रस गाळून घेऊ शकता. जो उरलेला चोथा आहे तो परत मिक्सरला लावून गाळून घेऊयात. तर तयार आहे नारळाचं दूध. आता आपण वाटण मसाला बघूयात. इथे एक वाटी ओले खोबरे, एक चिरलेला कांदा, सात आठ लसूण पाकळ्या, चार पाच काळी मिरीचे दाणे, अर्धा चमचा बडीशेप, एक चमचा धने, एक लाल टोमॅटो चिरलेला. तुम्ही इथे लिंबा एवढी चिंचसुद्धा वापरू शकता, त्यानेसुद्धा चांगली चव येते. चार पाच बेडगी सुकी मिरची गरम पाण्यात नरम होईपर्यंत भिजवून घेतलेली आहे. अर्धा चमचा तांदूळ भिजवून घेतलेला आहे. तुम्ही इथे कुठलेही तांदूळ घेऊ शकता, त्याने कालवण फुटत नाही, चोथा पाणी होत नाही. आता हे सर्व एकत्र करून मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटून घेऊयात.
मसाला तयार झालेला आहे. कढईत तेल तापल्यावर ठेचलेल्या चार पाच लसूण पाकळ्या परतून घेऊयात. लसूण चांगले परतून झालं की एक छोटा कांदा घालूयात. तो गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. त्यात आता अर्धा चमचा हळद व चिमूटभर हिंग घालून परतूयात. हे चांगलं परतून झालं की त्यावर वाटण मसाला घालून तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. मसाला परतून घेतलं की रश्श्याला चांगली चव येते व रश्श्याला कलरही चांगला येतो. आता मसाला वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी पाणी घालून मसाल्यात ओतून घेऊयात. चांगलं ढवळून घेऊयात. मसाला शिजण्यासाठी दोन मिनिटे झाकण ठेवूयात. दोन मिनिटे झालेली आहेत. यात एक वाटी पाणी घालून पापलेटचे तुकडे सोडूयात.
मासे शिजण्यासाठी दोन तीनच मिनिटे लागतील. मासे आपल्याला झाकण न ठेवता शिजवायचे आहेत. आता मासे चांगले शिजलेले आहे. त्यात पाण्यात भिजवलेले त्रिफळं घालून घेऊयात. चवीपुरतं मीठ, नारळाचं दूध, दोन तीन कोकम घालून उकळी येईपर्यंत अलगद आपल्याला ढवळायचं आहे, म्हणजे कालवण फुटणार नाही व मिळून येईल. इथे उकळी आलेली आहे, तर तयार आहे पापलेटचं कालवण.